विक्रांडी ब्रह्मांडी माळा, विषे कंठी काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून नळवाये जुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ववाळू भावार्थी ववाळू कर्पूर गौरा, जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, आयसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ववाळू भावार्थी ववाळू तू कर्पूर गौरा, जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, हळा सांभले, ते तू आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ववाळू भावार्थी ववाळू तू कर्पूर गौरा, जय देव जय देव. अंबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ववाळू भावार्थी ववाळू तू कर्पूर गौरा, जय देव जय देव.